Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
माझी चूक होती, पालकमंत्रीचे नाते ते स्कूलचे पालकांमध्ये काही विषय होता ते समजावूनसाठी मी तिथे गेलो होतो.
जे टीचर्सची फोर्सफुली बदली करण्यात आली की जिथे आपली मुलं, त्या संदर्भात त्यांनी दोन मला द्यावं ना.
ठीक आहे, एक मिनिट.
अरे माननीय अध्यक्ष महोदय, मला धमकी देता, मी सालाच्या साठी गेलो होतो तिथे.
ठीक आहे, बसा बसा, देतो. जागेवर बसून बोला, जागेवर बसून बोला, देता हूं. बैठो.
जे सदस्य विचारतायत तो शिक्षण खात्याचा प्रश्न आहे. दादा भुसेजी इथे उपस्थित आहेत, त्यांनी द्यावं.
मैडम मैं आपको बता रहा, नहीं नहीं हंसते हुए काम नहीं चलेगा.
अहो उत्तर
पांच स्कूल आपने दिया है.
सगळ्या मराठी माध्यमाच्या, हिंदी माध्यमाच्या शाळा आहे.
ठीक आहे, चला, स्कोपच्या बाहेर कशाला जात आहे, बोला.
यावरती निर्णय अध्यक्ष महोदय, आपण निर्देश द्या वरून.
माननीय अध्यक्ष महोदय, माझी चूक काय होती? माझी चूक होती पालकमंत्रीचे नाते ते स्कूलचे पालकांमध्ये काही विषय होता ते समजावूनसाठी मी तिथे गेलो होतो. आणि माननीय अध्यक्ष महोदय, अरे माननीय अध्यक्ष महोदय, मला धमकी देता, मी सालाच्या साठी गेलो होतो तिथे.
ठीक आहे, चला, ठीक आहे, बास झाला आता,
माननीय अध्यक्ष,
बसा बसा. चला, प्रश्न क्रमांक तीन. चला, प्रश्न क्रमांक तीन. ठीक आहे, बसा बसा, देतो. जागेवर बसून बोला, जागेवर बसून बोला, देता हूं, बैठो. देतो देतो, बसा. एक मिनिट, नाही नाही, थांबा जरा, थांबा.
अध्यक्ष महोदय,
प्रश्नोत्तराचा तास चालू आहे. प्रश्नोत्तराच्या तासात तुम्ही पॉइंटेड प्रश्न विचारा, मी कोणालाही भाषण करायला इकडे देणार नाहीये. चला,
माझा माझा स्पेश माझा स्पेसिफिक माझा स्पेसिफिक प्रश्न पहिल्यापासूनच आहे की जे कायदा आहे, कायद्याच्या अनुषंगाने जे शिक्षक आपल्याला ठेवायचं आहे त्याला टीईटी एक्झाम पास असलं पाहिजे, हे कायदा आहे.
मन
कायद्याच्या हिशोबाने ते टीचर्स एल आहे की नाही फक्त एवढंच आहे. आणि हे जे मी बोललोय, जे टीचर्सची फोर्सफुली बदली करण्यात आली, पॉलिसीमध्ये अशी हेच नाही, अटच नाही की जिथे आपली मुलं, त्या संदर्भात त्यांनी दोन मला द्यावं ना.
ठीक आहे, एक मिनिट. ठीक आहे,
टीईटी नसणार तर त्यांनी ते त्यांना रद्द केलं पाहिजे, सिंपल.
जे सदस्य विचारतायत तो शिक्षण खात्याचा प्रश्न आहे. दादा भुसेजी इथे उपस्थित आहेत, त्यांनी द्यावं.
ठीक आहे, जे आहेत ना देतायत उत्तर, बोला.
अध्यक्ष महोदय,
उत्तर नको आहे का तुम्हाला? उत्तर नको आहे का? बसा तुम्ही, चला बोला.
अरे
पालिकाच्या खाजगी जाणा शासन निर्णय घेतला आहे का? पहिला प्रश्न आहे, पहिला क्वेश्चन आहे.
मैडम, मैं आपको बता रहा, नहीं नहीं, हंसते हुए काम नहीं चलेगा.
अहो उत्तर
पांच स्कूल आपने दिया है, पूछे ना, पांच स्कूल आपने दिया है टेंडर.
अमीन पटेल साहेब, एक मिनिट ऐका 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 ऐका, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, सम, समजलं मला, समजलं, बसा तुम्ही एक मिनिट.
मॅडम.
तुम्ही प्रश्न पुकारलात, ऐका जरा, तुम्ही प्रश्न पुकारलात, त्यांनी छापल्याप्रमाणे सांगितलं, म्हणजे ते त्यांच्या उत्तराशी सहमत आहेत, त्यांना काही सुधारणा करायची नाहीये. त्यांनी स्पष्ट उत्तरात सांगितलंय की नाही. आता त्यावरती तुम्हाला जर वाटत असेल की दिलेलं उत्तर चुकीचं आहे किंवा सभागृहाचं दिशाभूल होत असेल, तुम्ही योग्य ती पुढची प्रोसिजर अडॉप्ट करा. चला चला बोला.
अध्यक्ष महोदय, सदर प्रश्नावरती.
त्यांचं एक एक
शहरातील अशा किती शाळांची टीईटीएस झाली आहे आणि त्या शिक्षकांना टीईटीएस नसेल तर काढलं गेलंय आणि मग याबाबतचा पुढे अभिप्राय महानगरपालिकेने ट्रस्टकडनं घेतला आहे. दुसरं दुसरं दुसरा विषय असा आहे की अतिशय महत्वाचा आहे की आपण शाळांवरती बोलतोय, इकडे शाळा अडपण्यासाठी मुंबई शहरामध्ये आपण या सगळ्या प्रस्ताव आणताय, पण अनुदानित शाळा ज्या मुंबई शहरामध्ये आहेत ना त्याच्या पन्नास फाईल पन्नास फाईल आज अतिरिक्त आयुक्ताकडे आहेत. एक अतिरिक्त आयुक्त सहानी सहानी नावाचे आयुक्त अतिरिक्त आयुक्त आहेत. तीन महिने ती फाईल त्यांच्या टेबलावर आहे. आता त्यांची बदली झाली, तीन महिने त्यांच्या टेबलावर फाईल आहेत. सतत सातत्याने कोणी केली माहित नाही, कशासाठी केली माहित नाही, पण त्यांची बदली झाली. आता आणखी किती महिने त्या फाईल ठेवणार आहेत? सगळ्या मराठी माध्यमाच्या, हिंदी माध्यमाच्या शाळा आहेत.
ठीक आहे, चला स्कोपच्या बाहेर कशाला जात आहे, बोला.
यावरती निर्णय अध्यक्ष होते, आपण निर्देश द्या वरून की ह्या फाईल लगेच तात्काळ क्लिअर करा, अनुदानित शाळेच्या फाईल आहेत.
ठीक आहे
अध्यक्ष महोदय, माहिती घेऊन सांगितलं जाईल, स्कोप बाहेरचा प्रश्न आहे.
ठीक, स्कोपच्या बाहेर आहे, स्कोपच्या बाहेर आहे.
आणि पहिला जो त्यांचा प्रश्न आहे तो तो शिक्षण शिक्षण खात्याला त्याचा सर्वे करून त्याची माहिती दिली जाईल.
चला योगेश सागरजी शेवटचा प्रश्न घ्या. झालं? प्रश्न क्रमांक तीन, बस झालं. प्रश्न क्रमांक तीन.
प्रश्न प्रश्न क्रमांक पंधरा हजार आठशे पंच्याहत्तर.